नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते आणि ती असलीच पाहिजे. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती कुठे ठेवायची? तुम्ही सुद्धा ही चूक करत नाही ना? बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत नाही ना? तर पहा, देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, अन्नपूर्णा देवीच्या कोणत्या मंत्राचा आपण जप करायचा, अन्नपूर्णा देवीला नैवेद्य काय दाखवायचा, तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवल्यानंतर तांदूळ कधी बदलायचे, त्या तांदळाचं काय करावं, अशा छोट्या छोट्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. पहा, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जे महत्त्वाचे देव असतात ते देव असणं गरजेचं आहे. काहींच्या देवघरामध्ये एक पायरी असते, काहींच्या देवघरामध्ये दोन पायऱ्या असतात, तर काहींच्या देवघरामध्ये देव जास्त असल्यामुळे तीन पायऱ्या देखील असतात. तर देवघरामध्ये देवांची मांडणी ही पायरीनुसार करणं गरजेचं आहे. पहा, स्वामी समर्थ केंद्रानुसार देवांची मांडणी पायरीनुसार कशी करावी याविषयीची देखील माहिती केंद्रात सांगितली जाते. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवी मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी? तर बघा, शक्यतो अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही देवघरात ईशान्य कोपऱ्यात ठेवली जाते. जो आपला पूर्व आणि उत्तर दिशा असते याच्यामधला जो कोपरा असतो त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो हा ठेवला जातो.
पहा, आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असलीच पाहिजे, कारण ती धनधान्याची देवी आहे. आपल्या घरात कधीच धनधान्याची, संपत्तीची कमतरता पडू नये म्हणून आपल्या देवघरात अन्नपूर्णा देवी असणे गरजेचं आहे. शक्यतो अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला लग्नात दिली जाते. जर का तुमच्या देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही ती विकत घेऊ शकतात. तुम्ही ती कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला विकत घेऊ शकतात. त्याचप्रमाणे कोणत्याही विशिष्ट शुभ दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही घेऊ शकतात, जसं की पाडवा, अक्षय तृतीया, त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योग या मुहूर्तावर तुम्ही माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरी आणू शकतात. आणि पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी, त्याचप्रमाणे या विशिष्ट तिथीला तुम्ही देवीच्या मूर्तीची स्थापना घरात करू शकतात. आता पहा, आपल्या घरात जी अन्नपूर्णा देवी आहे ती कोणत्या दिशेला ठेवावी किंवा कुठल्या मूर्तीच्या बाजूला ठेवावी हे देखील महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा देवी ही माता पार्वतीचं रूप मानलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये सर्वात प्रथम पायरीवर आपल्या गुरूंना ठेवायचं आहे. आपल्या गुरूंचं स्थान असल्यामुळे जसं की स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो तुम्ही ठेवू शकतात. त्याच्या बाजूला जर का जागा असेल तर तुम्ही स्वामींच्या डाव्या बाजूला आपली कुलदेवी आणि उजव्या बाजूला कुलदैवत मूर्ती किंवा फोटो ठेवू शकतात, किंवा तुम्ही दुसऱ्या पायरीवर तुमची कुलदेवी, कुलदैवत यांचा फोटो किंवा टाक तुम्ही मांडू शकतात. पहा, जर का तुमच्याकडे देव जास्त असेल तर तुम्ही दुसऱ्या पायरीवर तुमचे कुलदेवी, कुलदैवत, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती, दत्ताची मूर्ती, विठ्ठल रुक्माईची मूर्ती तुम्ही ठेवू शकतात. आणि तुमच्या देवघराच्या तिसऱ्या पायरीवर तुम्ही तुमचे टाक, चांदीचे टाक जे असतात ते टाक झालं, गोमातेची मूर्ती, शंकराची पिंड, त्याचप्रमाणे त्याच्या पुढे तुम्ही श्रीयंत्र, रुद्रयंत्र या प्रकारच्या तुम्ही देवांची मांडणीही करू शकतात. तर पहा, जर का तुमच्याकडे देव कमी असतील तर तुम्ही दुसऱ्या पायरीवर तुम्हाला आपल्या उजव्या हाताला म्हणजेच दक्षिण दिशेपासून म्हणजेच आपल्याला देवघराच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला नेहमी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली जाते. पहा, आपल्या उजव्या हाताला आपल्याला प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला पुरुष देवतांच्या मूर्त्या ठेवायच्या असतात. गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला आपल्याला स्त्री देवता ह्या ठेवायच्या असतात. आता जर का तुमच्याकडे देव कमी असतील तर तुम्ही पहिल्या पायरीवर तुमच्या गुरूंची मूर्ती ठेवा. त्याचप्रमाणे गुरूंची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदैवत कुलदेवीची मूर्ती ठेवा. त्यानंतर खालच्या पायरीवर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला म्हणजेच गुरूंच्या डाव्या बाजूला तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवा. त्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीच्या बाजूला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीच्या उजव्या हाताला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा आणि अन्नपूर्णा देवीच्या उजव्या हाताला तुम्हाला महादेवांची शिवलिंग ठेवायची आहे. शिवलिंग ठेवताना तिचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला आला पाहिजे. बघा, ज्या ठिकाणी तुम्ही शिवलिंग उत्तर दिशेला ठेवणार आहात त्या शिवलिंगाच्या डाव्या बाजूला तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. कारण अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचं रूप असल्यामुळे महादेवांच्या तुम्हाला डाव्या बाजूला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. तर पहा, जर का तुमच्याकडे देव जास्त असेल तर तुम्ही दुसऱ्या पायरीवर तुमचे जे इष्टदैवत आहेत, बाकीची देवता आहेत त्यांच्या मूर्त्या ठेवा. त्यानंतर तुम्ही खालच्या पायरीवर सगळ्यात शेवटी बघा, महादेवांची पिंड ही सगळ्यात शेवटी खालच्या पायरीवर ठेवायची असते आणि सगळ्यात शेवटी खालच्या पायरीवर महादेवाची पिंड ही तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायची आहे आणि महादेवाच्या पिंडीच्या शिवलिंगाच्या बाजूला उजव्या बाजूला तुम्हाला कोणत्याच देवांच्या मूर्ती ठेवायच्या नसतात. पहा, कुठल्याच देवांच्या मूर्ती महादेवांच्या उजव्या हाताला तुम्हाला ठेवायच्या नसतात. त्यामुळे तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती शिवलिंगाच्या तुम्हाला डाव्या बाजूला ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कशी ठेवावी? अन्नपूर्णा देवी ही धनधान्याची देवी आहे, त्यामुळे ती इतर देवांप्रमाणे तुम्हाला वस्त्रावर कधीही ठेवायची नाही. तर पहा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेहमी तांदळात ठेवायची आहे. एका वाटीमध्ये भरून तांदूळ घ्यायचे आणि यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्तीही ठेवायची आहे. मूर्तीवर जी पळी आहे या पळीमध्ये नेहमी तांदूळ आपल्याला थोडे टाकायचे आहे. ही पळी कधीही रिकामी ठेवू नये, ती तांदळाने भरलेली असावी. त्याचप्रमाणे बघा, देवघरामध्ये देव तुम्ही कुठेही ठेवा, पण आपण जी पूजा करतो, जी देवांची उपासना करतो, ही पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जरी केली तरी आपल्याला आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. आता प्रत्येकाला देवघराची मांडणी वास्तुशास्त्रानुसार करता येईलच असं नाही. थोडंफार इकडे तिकडे देवांची मांडणी झाली तरी चालेल, परंतु काही देवता आहे यांची मांडणी त्याच पद्धतीने करा. शेवटी भाव महत्त्वाचा, श्रद्धा महत्त्वाची, विश्वास महत्त्वाचा आहे.
भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने केलेली पूजा ही देव नेहमी ग्रहण करत असतात, देव नेहमी स्वीकारत असतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाच्या देवघरात देवांची मांडणी ही वास्तुशास्त्रानुसार होईलच असं नाही. काहींचं देवघर छोटं असतं, काहींचं देवघर मोठं असतं. तर बघा, तुम्हाला जसं शक्य होईल तशी देवांची मांडणी तुम्ही करू शकतात. दुसरं म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही 3 इंचापेक्षा मोठी नसावी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेताना तुम्ही ती पंचधातूची घेऊ शकतात, त्याचप्रमाणे पितळेची देखील घेऊ शकतात. मूर्ती घेताना ती नेहमी भरीव असावी. पोकळ मूर्तीची पूजा देवघरात कधीही करू नये. यामुळे आपल्याला पाठदुखीचा त्रास घरातल्या व्यक्तीला होऊ शकतो. मोठ्या देवांच्या मूर्तींची स्थापना किंवा पूजा ही मंदिरात केली जाते. देवघरात 3 इंचापर्यंत म्हणजेच अंगठ्या एवढ्या मूर्तींची पूजा केली जाते. आता ही झाली अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची माहिती. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपण तांदळात ठेवत असतो. हे तांदूळ आपल्याला प्रत्येक 8 दिवसांनी पौर्णिमेला किंवा 15 दिवसांनी बदलायचे आहे. बघा, हे तांदूळ काही दिवसांनी, ह्या तांदळाला काही दिवसांनी जाळं लागतं. पाणी पडल्यामुळे, ओले झाल्यामुळे तांदूळ खराब होतात. त्यामुळे तांदूळ खराब झाले की तुम्हाला ते बदलायचे आहे. तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा 15 दिवसांनी पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकतात. हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात किंवा तुम्ही स्वतः घरात अन्न शिजवताना, भात करताना त्यामध्ये हे तांदूळ तुम्ही वापरू शकतात. फक्त जो नॉनव्हेजचा स्वयंपाक करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे तांदूळ भात करायला वापरायचे नाही आहे. त्या तांदळाची तुम्ही खीर करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही हे तांदूळ गाईला, पक्ष्यांना देखील खायला घालू शकतात. आता पहा, आपल्याला अन्नपूर्णा देवीला नैवेद्य काय दाखवायचा. तर बघा, तुम्ही अन्नपूर्णा देवीला तांदळाच्या खिरीचा, शेवयाच्या खिरीचा, रव्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला किंवा विशिष्ट दिवशी अन्नपूर्णा देवीला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण धान्याने देखील देवीला अर्चन करू शकतो. प्रत्येक शुक्रवारी, प्रत्येक गुरुवारी तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात. ओम अन्नपूर्णा देवाय नमः, ओम अन्नपूर्णी देवी, ओम अन्नपूर्णा देव्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही कुंकू अर्पण करू शकतात, कुंकुमार्चन सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीची पूजा ही स्वयंपाकघरात देखील केली जाते. तुमच्या स्वयंपाकघरात जर का ठेवायला जागा असेल, तशी सोय असेल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये न ठेवता तुम्ही स्वयंपाकघरात ठेवून त्याची पूजा करू शकतात. कारण अन्नपूर्णा देवीची जागा ही स्वयंपाकघरात आहे, कारण ती अन्नधान्याची देवता आहे. जर का तुमच्या स्वयंपाकघरात तुम्ही पूजा करू शकत नसाल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपण अन्नपूर्णा देवीच्या या मंत्राचा तुम्ही रोज 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही जप करू शकतात.
प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला एक माळ म्हणजेच 108 वेळा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, अन्नपूर्णा मंत्र. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षांदेही च पार्वती. हा मंत्र तुम्ही रोज एक वेळा, 11 वेळा, 21 वेळा तुम्ही म्हणू शकतात. ज्या घरात अन्नपूर्णा देवीची उपासना केली जाते, पूजा केली जाते, त्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. त्या घरात अखंड सुख समृद्धी नांदते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम अन्नपूर्णा देवी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.